नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी शांतपणे हा विचार केला आहे का की तुम्हाला दुखवणाऱ्या किंवा तुमची किंमत न ओळखणाऱ्या व्यक्तीला तुम्हाला गमावल्याचा सर्वात मोठा पश्चाताप कधी होतो? तो नेमका क्षण कोणता असतो? तुम्ही त्यांच्यासमोर रडता, हात जोडून विनंती करता, संतापून ओरडता किंवा त्यांचा पाठलाग करता, तेव्हा त्यांना पश्चाताप होतो का? नाही, यापैकी अजिबात नाही. कारण तुम्ही अशा वेळी त्यांना हवी असलेली भावनिक प्रतिक्रिया देत असता. जोपर्यंत तुम्ही त्यांना प्रतिसाद देत असता तोपर्यंत ते स्वतःला जिंकलेले समजतात. याउलट लोकांना सर्वात जास्त पश्चाताप तेव्हा होतो जेव्हा तुम्ही पूर्णपणे आणि खोलवर शांत होता, जेव्हा तुमच्या अस्तित्वाची जागा एक भयानक शांत पोकळी घेते. शांतता हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे. ते केवळ शब्दांचा अभाव नाही, ते तुमच्या भावनिक आत्मनियंत्रणाचे प्रतीक आहे. हे सिद्ध करतं की तुमच्या मनावरचं नियंत्रण आता तुमच्या हातात आहे, दुसऱ्या कोणाच्या नाही. जेव्हा तुम्ही आवाज करता तेव्हा लोक तुमचा आवाज ऐकतात आणि तो लगेच विसरतात. पण जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा ते तुमच्या मौनाचे हजारो अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा ते शांततेत स्वतःच्या मनातील गोंधळ आणि त्यांच्या कृतीचे पडसाद ऐकू लागतात. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला दुखावते तेव्हा त्याची तुमच्याकडून एकच अपेक्षा असते, जी त्याची सवय बनलेली असते, प्रतिक्रिया. त्यांना तुमच्या अश्रूंवर, तुमच्या रागावर, तुमच्या वेदनेवर नियंत्रण मिळवायचे असते. तुमचा संघर्ष त्यांना त्यांच्या वर्चस्वाचा पुरावा वाटतो, पण तुम्ही त्यांना तो शो नाकारता. तुम्ही शांत होऊन त्यांना त्यांच्या चुकीच्या वागण्याचा आरसा दाखवता. शांतता हा आरसा आहे जो त्यांना सत्य दाखवतो, ज्यापासून ते पळून जात होते. तुम्हाला बदला घ्यायचा नाहीये, तुम्हाला फक्त तुमचा आत्मसन्मान परत मिळवायचा आहे. आणि आत्मसन्मान ओरडून नाही तर शांततेने सिद्ध केला जातो. तुमचा अपमान करणारे, तुमची किंमत न ओळखणारे लोक तेव्हा घाबरत नाहीत जेव्हा तुम्ही त्यांना शिव्या घालता. ते तेव्हा घाबरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे दुर्लक्षित करता, जणू त्यांचे अस्तित्वच मिटवले आहे. आज आपण याच 7 शांत सवयीबद्दल बोलणार आहोत. या सवयी तुमच्या भावनिक बुद्धिमत्तेचे सर्वात मोठे रहस्य आहे. या सवयी तुमचं मन इतकं शांत आणि स्थिर बनवतील की तुम्हाला दुखावणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे जाणवेल की त्यांनी किती अमूल्य आणि मौल्यवान गोष्ट गमावली आहे. तुम्ही तयार आहात का मौनाचे हे शक्तिशाली रहस्य जाणून घेण्यासाठी? चला तर मग सुरुवात करूया पहिल्या सवयीने. तुम्ही सर्व काही पाहता पण कशावरही प्रतिक्रिया देत नाही. ही सवय तुमच्या आत्मनियंत्रणाची कसोटी आहे. विचार करा, एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देते तेव्हा त्यांची एकमेव इच्छा काय असते? तुम्ही विचलित व्हावे. त्यांना तुमची भावनिक प्रतिक्रिया हवी असते, कारण ती त्यांच्या चुकीच्या वागण्याला शक्ती देते. पण एका अपराधी व्यक्तीला तुमच्या शांत स्थिर चेहऱ्यापेक्षा भीतीदायक दुसरं काहीच वाटत नाही. ते तुमच्याकडून ओरडणे, भांडणे किंवा रडणे अपेक्षित ठेवतात. पण जेव्हा तुम्ही फक्त शांतपणे थंड डोक्याने त्यांच्याकडे पाहता तेव्हा त्यांच्या अपेक्षेचा भंग होतो. तुम्ही त्यांच्या हातात असलेलं नियंत्रण काढून घेता. प्रतिक्रिया न देणं म्हणजे तुम्ही त्यांना तुमच्या भावनिक जगात प्रवेश नाकारता. तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेला इंधन देत नाही. तुमचा राग ही त्यांची ऊर्जा आहे, तुमचा अश्रू ही त्यांची ताकद आहे.
पण जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा त्यांची सर्व ताकद शून्य होते. तुमचं मौन हे त्यांच्या वागणुकीवर केलेलं सर्वात मोठं विधान ठरतं. तुम्ही त्यांना शिक्षा देता ती त्यांना हवी असलेली भावनिक गुंतवणूक न देऊन तुम्ही शांत राहून दाखवून देता की तुमच्या मनाचं स्थैर्य त्यांच्या अस्थिरतेपेक्षा खूप मोठं आहे. तुमची शांतता तुमच्या रागापेक्षा जास्त बोलकी आहे. या सवयीचा परिणाम असा होतो की ते तुमच्या शांततेचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करू लागतात. त्यांच्या मनात प्रश्न येतो, मी इतका वाईट वागूनही याला काहीही फरक पडत नाहीये का? आणि हाच प्रश्न त्यांच्या पश्चातापाची पहिली आणि सर्वात खोल पायरी ठरतो. पण केवळ प्रतिक्रिया टाळणे पुरेसे नाही, कारण जोपर्यंत तुम्ही त्यांच्या आयुष्याचा भाग आहात तोपर्यंत त्यांची आशा टिकून राहील. त्यामुळे आता आपल्याला सक्रियपणे माघार घ्यावी लागेल आणि हेच आपल्याला शिकवते दुसरी सवय. तुम्ही वाद घालत नाहीत, फक्त अलिप्त राहता. तुम्ही जिंकण्यासाठी लढत नाही, तुम्ही जिंकता कारण तुम्ही लढण्यास आणि वाद घालण्यास नकार देता. जेव्हा एखादं नातं विषारी बनतं तेव्हा लोक अनेकदा स्वतःच्या चुकांसाठी तुम्हाला दोषी ठरवतात. तुम्ही वारंवार त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करता की तुम्ही बरोबर आहात, तुम्ही वाईट नाही आहात. पण अलिप्तता म्हणजे तुम्ही ही समजवण्याची प्रक्रिया, हे स्वतःला सिद्ध करण्याचं चक्र कायमस्वरूपी थांबवता. तुम्ही शांतपणे निर्णय घेता की तुम्हाला जे सत्य समजावलं जात नाही त्यावर आता तुमची अमूल्य ऊर्जा खर्च करायची नाही. अलिप्तता हा आत्मसन्मानाचा अंतिम नियम आहे, ज्याचा स्पष्ट संदेश आहे, मी आता तुला शिकवणार नाही कारण तू शिकण्यास तयार नाहीस. जेव्हा तुम्ही भावनिकरित्या अलिप्त होता तेव्हा तुम्ही त्यांच्या आयुष्यात निर्माण झालेली रिकामी जागा त्यांना तीव्रतेने जाणवू देता. तुमच्या उपस्थितीची ऊब, तुमचा आधार, तुमचा विश्वास आणि तुमचं प्रेम हे सर्व अचानक आणि शांतपणे त्यांच्या आयुष्यातून काढून घेतलं जातं. अलिप्तता हा विषारी लोक समजू न शकणारा भावनिक संदेश आहे. त्यांना सवय आहे संघर्षाची, ओरडण्याची, प्रतिवादाची. ते लढण्यासाठी तयार आहे पण शांततेसाठी नाही. तुम्ही वादविवादाचं मैदान सोडता आणि या मौनात ते पहिल्यांदाच पाहतात की त्यांना तुमच्यावर मिळालेला विजय किती पोकळ होता, किती अर्थहीन होता. त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा तुमचा हक्क त्यांनी कधीच गमावला होता. तुम्ही वाद न घालता अलिप्त राहून केवळ तुमचा वेळ वाचवत नाही, तर तुम्ही त्यांना तुमच्या भावनांना स्पर्श करण्याची क्षमता कायमस्वरूपी नाकारता. अलिप्तता ही मनाची स्थिती आहे, पण अलिप्ततेला आपल्या अस्तित्वात आणण्यासाठी आपल्याला आता भावनिक आणि शारीरिकरित्या सुरक्षित मर्यादा आणि अंतर निर्माण करावं लागेल. आणि याचबद्दल आहे आपली तिसरी सवय, तुम्ही नात्याऐवजी अंतर निवडता. ही सवय ही तुमच्या आत्मसंरक्षणाची सर्वात मजबूत भिंत आहे. मागील सवयीत तुम्ही भावनिक अलिप्तता शिकलात, आता तुम्हाला ही अलिप्तता शारीरिक आणि सामाजिक पातळीवर आणावी लागेल.
जेव्हा तुम्ही फक्त शांत होता, तेव्हा तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीला कुठेतरी आशा असते की तुम्ही परत याल, तुमच्या भावनांचा बांध फुटेल. पण जेव्हा तुम्ही त्यांच्या आयुष्यातून शांतपणे आणि जाणीवपूर्वक अंतर निवडता, तेव्हा त्यांच्या मनातील गोंधळ सुरू होतो. तुम्ही नाट्यमय भांडणापासून, सततच्या स्पष्टीकरणापासून आणि मी चूक नाही हे सिद्ध करण्याच्या प्रयत्नांपासून स्वतःला दूर ठेवता. शांतता अधिक अंतर is equal to अशी शक्ती जे ते स्पर्श करू शकत नाहीत. तुम्ही स्वतःच्या आयुष्यात सुरक्षित जागा निर्माण करता. हे अंतर तुम्हाला भावनिक स्पष्टता देते, तर दुसरीकडे त्यांना तुमच्या शांततेचा अर्थ उलगडण्यासाठी संघर्ष करावा लागतो. तुम्ही त्यांच्या नाटकात रस घेणं पूर्णपणे थांबवता. तुम्ही हे लक्षात ठेवा, विषारी लोक तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील, कारण त्यांना तुमच्या भावनिक प्रतिक्रियेची, तुमच्या ऊर्जेची सवय आहे. पण जेव्हा तुमच्या आयुष्यातून त्यांच्या प्रवेशाचे दरवाजे बंद होतात, तेव्हा त्यांना पहिल्यांदाच कळतं की त्यांनी किती मोठी किंमत मोजली आहे. तुम्ही गुंतवणं थांबवता आणि ते तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याची क्षमता कायमस्वरूपी गमावतात. तुम्ही अंतर निर्माण करून एक भक्कम सीमा निश्चित केली आहे. पण जर कधी नियतीमुळे तुमची पुन्हा गाठ पडली, तर त्यांच्या अपेक्षा आणि तुमच्या प्रत्युत्तरामध्ये एक मोठं अंतर असेल. ते तुमच्याकडून संतापाची, राग आणि बदला घेण्याची अपेक्षा करतील, पण या भेटीत तुम्ही त्यांच्या शांततेचे अंतिम अस्त्र कसे वापरायचे हे आपल्याला शिकवते. चौथी सवय, ते संतापाच्या उद्रेकाची अपेक्षा करत असताना तुम्ही दयाळूपणे वागता. या सवयीत प्रचंड भावनिक शक्ती आहे. तुमच्या शांततेमुळे त्यांना पूर्ण खात्री असते की तुम्ही आता राग, टोमणे किंवा बदला घेण्याच्या भावनेने ओतप्रोत असाल. ते तुमच्याकडून भावनिक संतापाची अपेक्षा करतात, पण जेव्हा तुम्ही पूर्णपणे शांत आणि नियंत्रित राहून त्यांच्याशी आदराने आणि सौजन्याने वागता, तेव्हा त्यांची सर्व योजना फसते आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तुमचं शांत आणि दयाळूपणा त्यांच्या आतल्या अस्थिरतेला उघडं पाडतो. दयाळूपणा हा दुर्बळपणा नाहीये, तो तुमच्या आत्मनियंत्रणाची अंतिम आणि सर्वोच्च पातळी आहे. तुम्ही दाखवून देता की तुमच्या भावनांवर त्यांचं कोणतंही नियंत्रण नाही. तुमच्या वागण्यात कोणतीही कडू भावना नसते. तुम्ही जेव्हा प्रतिसाद देता, तेव्हा त्यांचे शब्द आणि कृती आपोआपच लहान आणि क्षुल्लक वाटू लागतात. तुमच्या शांत आणि सन्मानजनक वागण्यामुळे त्यांचा अपराधीपणा तुमच्या शब्दांपेक्षा जास्त बोलतो. तुमचं मौन आणि दयाळूपणा एकत्र येऊन त्यांच्या मनात तो धडा तयार करतात ज्याच्यासाठी ते कधीच तयार नव्हते. तुम्ही तुमची स्थिरता दाखवून झाली. आता सुडाची भावना सोडून द्यायची आणि निसर्गाला तुमचे काम करू द्यायचे. म्हणूनच आपली पाचवी सवय आहे, तुम्ही न्यायाचे काम कर्मावर सोपवता. बदला घेणं सोडून द्या आणि वेळेवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला दुखावलं जातं, तेव्हा नैसर्गिकरित्या मनात सूड घेण्याची भावना येते, पण लक्षात ठेवा, बदला घेण्याची इच्छा तुमच्या भावनिक शांततेला भंग करते. तुम्हाला सतत त्यांच्या कृतीवर लक्ष ठेवावे लागतं.
ज्यामुळे तुम्ही अजूनही त्यांच्याशी जोडलेले राहता आणि तुमची ऊर्जा तिथेच अडकून राहते. पण जेव्हा तुम्ही न्यायाचे काम कर्मावर सोपवता, तेव्हा तुम्ही बदला घेण्याच्या ओझ्यापासून कायमस्वरूपी मुक्त होता. कर्माचा नियम स्पष्ट आहे. लोक त्यांनी निर्माण केलेल्या हाताळणीत, असत्यात आणि नकारात्मकतेत स्वतःच बुडतात. तुम्ही शांत राहून कर्मचक्राला तुमच्यासाठी बोलण्याची संधी देता. तुम्ही त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करणे थांबवता आणि जीवनाला त्यांचे शिक्षक बनू देता. तुम्ही ऊर्जा वाया घालवणं थांबवता, कारण तुम्हाला माहीत आहे की आयुष्य त्यांना ते सर्व धडे शिकवेल जे तुम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करून थकला होतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुर्बळ आहात. या उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही इतके शक्तिशाली आहात की तुम्ही ब्रह्मांडीय न्यायावर विश्वास ठेवता आणि स्वतःला बदला घेण्याच्या नकारात्मकतेपासून वाचवता. तुमचा फोकस आता तुमच्या वाढीवर आणि आनंदावर आहे. कर्मावर विश्वास ठेवणे म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यातून संघर्षाचे ओझे काढून टाकले आहे आणि शांततेला स्थान दिले आहे. पण ही शांतता टिकून ठेवण्यासाठी इतरांना खुश ठेवण्याची जुनी सवय मोडून काढणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि हीच आहे आपली सहावी सवय. तुम्ही लोकांना खुश करण्यापेक्षा शांततेला अधिक महत्त्व देता. जे लोक तुम्हाला दुखवतात ते अनेकदा तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना तुमच्या मान्यतेची किंवा आधाराची भूक असते. तुम्ही त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असता, कारण तुम्हाला त्यांचा राग किंवा नाराजी नको असते. ही पीपल प्लीजिंगची सवय तुमच्या मनाची शांतता हिरावून घेते. पण ज्या क्षणी तुम्ही शांततेला तुमची सर्वोच्च प्राथमिकता बनवता, त्या क्षणी तुम्ही ही भूक पूर्ण करणे थांबवता. तुम्ही त्यांना खुश ठेवणे थांबवताच त्यांना भीती वाटू लागते आणि त्यांच्यात गोंधळ निर्माण होतो, कारण त्यांचा तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याचा सर्वात मोठा स्रोत तुम्ही बंद केला आहे. शांतता ही एक अशी सीमा आहे जी प्रत्येक व्यक्तीचे खरे हेतू उघड करते. जेव्हा तुम्ही शांत राहून तुमची मर्यादा निश्चित करता आणि तुमच्या वेळेवर आणि ऊर्जेवर त्यांचा हक्क नाही हे त्यांना कळतं, तेव्हा ते घाबरतात, कारण आता ते तुमच्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. तुमची शांतता हा तुमचा आत्मसन्मान आहे. तुम्ही दाखवून देता की तुमचं मनशांती आणि आत्मकल्याण त्यांच्यासोबतच्या नाट्यापेक्षा आणि नात्यापेक्षा जास्त मौल्यवान आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या शांततेच्या मर्यादा इतक्या मजबूत करता, तेव्हा त्यांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो, या व्यक्तीमध्ये अचानक काय बदलले? आणि त्याला उत्तर न देणे हीच आपली सातवी आणि अंतिम सवय आहे. तुम्ही त्यांना काय बदलले याबद्दल विचार करू देता. तुम्ही त्यांना दुखावल्याबद्दल स्पष्टीकरण देत असताना त्यांना एक विशिष्ट प्रकारची भावनिक क्लोजर मिळते. ते तुमच्या भावनांना बंद करून पुढे जातात. पण जेव्हा तुम्ही शांत होता, तेव्हा तुम्ही ती समाप्ती नाकारता. तुम्ही वाद घालवणं थांबवता, कारण वाद घालणे म्हणजे त्यांना प्रवेश देणे. तुमचं मौन हेच त्यांची समाप्ती बनतं, जे त्यांना कधीच नको होतं. तुम्ही त्यांना सतत विचारू देता की अचानक काय बदलले, आम्ही आता दूर का आहोत? तुम्ही त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देणे थांबवता. हे रहस्य त्यांना सतत विचार करण्यास लावते. तुमचा बदल त्यांच्यासाठी एक न सुटणारं कोडं बनतो आणि ते या कोड्याच्या उत्तरासाठी सतत पश्चाताप करत राहतात. तुम्ही अस्पष्ट आणि न वाचण्यासारखे बनता. तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट त्यांना स्पष्टपणे सांगणं थांबवता. तुमच्या आयुष्यात त्यांच्याबद्दल असलेली ही अनिश्चितता त्यांना आतून तोडून टाकते. एक महत्त्वाचं सत्य लक्षात ठेवा, लोक उघडकीस येण्यापेक्षा दुर्लक्षित होण्याची भीती जास्त बाळगतात. तुमचं मौन हेच त्यांच्या स्वतःच्या चुकांचे अंतिम परिणाम बनतं आणि तुमच्या रहस्यमय शांततेमुळे त्यांना जाणवतं की त्यांनी तुमच्यात किती मोठा आणि कधीही न परत मिळवणारा खजिना गमावला आहे. आपण मौनाच्या या 7 शक्तिशाली सवयींचा प्रवास पूर्ण केला. या सवयी केवळ बदला घेण्यासाठी नाही, तर तुमच्यासाठी शांती आणि भावनिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आहे. तुम्ही मौनाचे महत्त्व जाणले आहे. शांतता ही तुमच्या आत्मनियंत्रणाची अंतिम अभिव्यक्ती आहे. हे अंतिम सत्य लक्षात ठेवा, लोक तुम्हाला तेव्हा गमावल्याचा पश्चाताप करत नाहीत जेव्हा तुम्ही ओरडता, भांडता किंवा हात जोडून विनंती करता, कारण तोपर्यंत त्यांच्यावर तुमचं नियंत्रण नसतं. त्यांना तेव्हा पश्चाताप होतो जेव्हा तुम्ही शांतपणे त्यांच्या आयुष्यातून, त्यांच्या विचारातून स्थलांतर करता. जेव्हा तुम्ही आवाज करता तेव्हा लोक तुम्हाला तात्काळ विसरतात, पण जेव्हा तुम्ही रहस्यमय शांतता धारण करता तेव्हा त्यांची आठवण कायम राहते. तुमचा आत्मसन्मान, तुमची शांतता आणि तुमच्यापर्यंत पोहोचणे त्यांच्यासाठी किती कठीण आहे हे त्यांना जाणवून द्या. ज्यांनी तुमच्या शांत स्वभावाला गृहीत धरले त्यांच्यासाठी तुम्ही नेहमीच अप्राय राहा. तुमची शांतता हेच तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. तुमचं मनशांती हीच तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. स्वतःच्या शांततेचं रक्षण करा. तुम्हाला या सवयी कशा वाटल्या? तुमची सर्वात आवडती सवय कोणती हे कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.